Hi, good morning everyone. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आज आहे सॅटरडे, पण हा ब्लॉग तुम्हाला मंडेच्या नंतरच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर ॲक्च्युली आज मुलांना हाफ डे असते, म्हणजे छोटी सुट्टी असते, म्हणून म्हटलं आज काहीतरी डब्याला वेगळं द्यायचं, म्हणून ठरवलं की आज मी ढोकळे बनवणार आहे. ॲक्च्युली हे नवीन इडली पात्र आणून ठेवलेलं होतं, बरेच दिवसापासून इडली करते करते म्हणून मी वाट बघत आहे, पण इडली तर नाही, पण आज ढोकळे मी याच्यामध्ये करणार आहे. कारण नवीन वस्तू घरात आली की उत्सुकता एवढी असते की ते केव्हा यूज होईल आणि मी त्याचा कधी आनंद घेऊ शकते असं प्रत्येकालाच असते. तर मी इथे आज ढोकळे बनवून घेणार आहे, त्यामुळे मी पात्र बाजूला काढून ठेवलं आणि जे भांडं आहे त्यामध्ये मी ढोकळे करणार आहे. तर बघा इथे मी प्रीमिक्सपासूनच ढोकळा तयार करणार आहे. ढोकळ्याचा प्रीमिक्स मी ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. तर इथे मी एक कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपने आपण प्रीमिक्स घेतो त्याच कपने पाणी पण घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला प्रीमिक्स कसं बनवायचं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्या घ्यायचं आहे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं सगळं डिटेल्स मी तुम्हाला तिथे शेअर केलं आहे. जर तुम्हाला वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तर बघा इथे मस्त असं छान मी जो ढोकळ्याचं मिश्रण आहे तो तयार करून घेतलं आणि ऑलरेडी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि प्लेटला ऑइल पण लावून घेतलेलं होतं. कारण कसं आहे ना, प्रीमिक्समध्ये सोडा असतो, मग तो सोडा खूप वेळ ॲक्टिव्ह नसतो राहत, म्हणून आपल्याला ही प्रोसिजर खूप क्विक अँड फास्ट करावं लागते. तर बघा इथे मी छान असं मस्त माझं ढोकळा तयार करून घेत आहे आणि चटणी मी ऑलरेडी तयार करून घेतलेली होती, जर फक्त तडका लावायचा आहे होतं म्हणून मी आता चटणीला छान असं तडका लावून घेते. तर इथे चटणी माझी मस्त तयार झालेली आहे आणि आता मी छान अशी मस्त आवळ्याचा ज्यूस तयार करून घेणार आहे. आणि मी आदल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेच होते आवळ्याचे तीन ते चार प्रकारच्या रेसिपीज, म्हणजे आवळं खाणं ओव्हरऑल आपल्या बॉडी हेल्थसाठी किती आवश्यक आहे तेही मी तिथे सांगितलं होतं. म्हणजे डेली आवळा कन्झ्युम करणं खूप आवश्यक आहे आणि आता या सीझनमध्ये तर भरभरून आवळे मिळतात. तर बघा इथे मी छान असा मस्त आवळ्याचा ज्यूस तयार करून घेणार आहे आणि सकाळी आम्ही चिवचे पप्पा आणि मी दोघंही आम्ही मस्तपैकी आवळा आवळ्याचं ज्यूस पित असतो. तर कसं आहे ना, नेहमी असं आम्ही बॉटलचंच घेऊन येतो, म्हणजे प्रिझर्वेटिव्ह जे आवळा ज्यूस असते तेच पित असतो.
पण आता या सीझनमध्ये आवळे भरभरून मिळतात, तर क का बरं नाही मग याचा फायदा उचलायला हवा. कारण कसं आहे ना, ओरिजिनल वस्तू ती ओरिजिनलच असते आणि कितीही आपण वरून ॲडिशनल जर कुठलंही आपण असं ज्यूस वगैरे प्रिझर्वेटिव्ह कन्झ्युम केलं तर ते बॉडी हेल्थसाठी काही चांगलं नसते. तर इथे मी छान असा मस्त आवळ्याचा ज्यूस तयार करून घेणार आहे. आणि इथे बघा चिऊ आलेली आहे आणि तिची तुरतूर सुरू आहे की तिला आज मॅगी हवी टिफिनला. पण मी तिला म्हटलं की सारखं सारखं मॅगी खाणं चांगलं नसते, तर मी आज छान असे मस्त ढोकळे तयार केलेले आहेत. तर पोरांना कसं आहे ना, असं कधी असं हाफ डे वगैरे असलं की त्यांना असं वाटते की मॅगी, पास्ता किंवा काही असं वेगळं नेलं पाहिजे. पण मग मी शक्यतो जंक फूड अवॉइड करते आणि मी स्कूलमध्ये तर देतच नाही. मी पूर्ण वीक फक्त भाजीपोळी देते. त्यानंतर सॅटरडेला ढोकळे, इडली किंवा असं पराठे वगैरे देत असते. शक्यतो मी हेल्दी फूडच त्यांना द्यायचा प्रयत्न करते. आणि पण तिचा खूप जिद्द सुरू आहे की तिला हवी मॅगी. मग तिला म्हटलं की तू स्कूलमधून ये, त्यानंतर मी तुला मॅगी बनवून देणार, तोपर्यंत तू आता ढोकळे एन्जॉय करशील. तर बघा इथे ती गेली, तिला समजवलं. त्यानंतर हा आला, याला आहे ना, याला पण मॅगी हवी होती, पण याला मी म्हटलं की आता सध्या मॅगी बनवणार नाही मी. तर तो केक घेऊन आला आणि त्याला केक खायचं होतं. तर काल केक तयार केला होता. ॲक्च्युली काय झालं ना, काल केक केला होता आणि व्हिडिओ पण शूट केला होता, पण ते असतं ना नशिबात जर नसलं ते ती गोष्ट आपण कितीही एफर्ट्स लावले तरी ती होत नसते आणि ते होणं शक्य पण नाही. आणि काय झालं ना, पूर्ण केकचं व्हिडिओ शूट केला आणि जेव्हा केक डेकोरेट केला तेव्हा मला वाटलं की तो तो पार्ट शूट झाला असेल, पण मोबाईलचं स्टोरेज फुल झाल्यामुळे केक डेकोरेशनचं पार्ट शूटच झालं नाही. आणि सा खरं सांगू तर मला खूप हर्ट पण झालं, पण कोणत्या कोणत्या गोष्टीवर पर्याय नसतो आणि ती गोष्ट आपल्याला तशीच एक्सेप्ट करावी लागते. आणि एवढी मेहनत करून तो व्हिडिओ शूट केला तर त्याचं शॉर्ट्स व्हिडिओ मी नक्की तयार करून तुमच्यासोबत शेअर करणार आणि परत एकदा पूर्ण केकचं व्हिडिओ डिटेलमध्ये शूट करणार. तेव्हा मात्र अलर्ट राहणार की व्हिडिओ प्रॉपर शूट झाला की नाही ते मी आधीच त्याची तयारी मी करून ठेवणार. तर चला असो, आता इथे बघा छान असा मस्त माझा ढोकळा तयार झालेला आहे आणि आता मी त्याला छान बाहेर काढून त्याच्या छान असं चाकूने छान मी असं कापून घेणार आहे. आणि आता याला तडका मारून मी मस्त मुलांना खायला देणार आहे आणि टिफिनमध्ये पण मी आज हेच देणार आहे. तर सध्या पहिले मी एकच प्लेट लावला आहे, त्यानंतर पुन्हा परत एकदा एक प्लेट मी आमच्यासाठी लावणार आहे. आणि आज दिवसभर प्लॅन केला आहे की ढोकळंच खायचं, म्हणजे अर्धा दिवस तरी ढोकळाच खायचं असं प्लॅन केलेला आहे.
तर बघा अशा प्रकारे छान ढोकळा असं स्पंजी झालेला आहे. आणि तुम्हाला जास्त स्पंजी ढोकळा आवडत असेल तर तुम्ही जेव्हा तडका देता तेव्हा तडक्यामध्ये थोडं पाणी आणि साखर घालून त्याचा तडका तुम्ही देऊ शकता, म्हणजे ढोकळा छान असं स्पंजी होऊन जाते. तर तशा प्रकारचा ढोकळा आम्हाला आवडत नाही म्हणून मी त्याला पाणी वगैरे काही घालून त्याचं स्पंज वगैरे तयार केलं नाही, पण जसं तयार झालं आहे तसंही तो खूप टेस्टी वाटतो. आणि इथे मी छान असा तडका देऊन त्याला मस्त असं करून घेणार आहे. आणि परत एकदा प्लेट मी पुन्हा लावून घेतलेला आहे कुकरला, म्हणजे सकाळचा जो नाश्ता आहे तो पूर्णपणे असा तयार होऊन जाईल आणि मग निवांतपणे आम्ही बसून तो नाश्ता एन्जॉय करू. तर बघा इथे खूप छान असा मस्त प्रीमिक्सपासून ढोकळा असं तयार केलेला आहे. आणि आपल्यासारख्या बिझी मदरसाठी ना हा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे एक कप घेतलं प्रीमिक्स आणि एक कप पाणी आणि असा मस्त मिक्स करून आपण याचा इन्स्टंट ढोकळा तयार करू शकतो. आणि जेव्हा म्हटलं तेव्हा आपण हे असं ब बनवून खाऊ शकतो. तर असं तीन ते चार महिने आपल्याला हा प्रीमिक्स टिकतेच आणि आरामशीर आपण तेवढा दिवस आपण स्टोअर पण करू शकतो. तर चला आता अशा प्रकारे पूर्ण ब्रेकफास्ट बनवून झालेला आहे आणि आता मुलांना स्कूलला जायची वेळ झालेली आहे. तर चिऊच्या केस केस कशा आहेत ना तिचे खूप सिल्की असतात आणि मग ते मला विचरायला खूप त्रास होतो, म्हणून मग मी तिला असं तेल ऑइल लावून घेते. आणि कसं आहे ना, आज जरा सॅटरडे असल्यामुळे आजच मस्त तिला ऑइल लावून पाठवते आणि उशीर पण झाला आहे, नाहीतर मी चंपी करते नेहमी. तर मग स्कूलमधून आल्यावर किंवा रात्री झोपताना छान अशी चंपी करून घेणार आहे. सध्या तिला ऑइलिंग करून घेतली तिच्या हेअर्सला आणि आता छान मस्त तिची तयारी करून मी तिला आता स्कूलला पाठवणार आहे. आणि हिचं थोडं रुसलेली आहे, ॲक्च्युली तिला मॅगी हवी होती पण मी काही तिला मॅगी दिलं नाही. आणि कसं आहे ना, म्हटलं आज काही हेल्दी द्यावं म्हणून मी तिला ढोकळेच दिले. थोडं समजावलं तिला की नेहमी सारखी सारखी मॅगी खाणं चांगलं नसते आणि ती समजून पण घेतली. त्यासाठी आमच्या घरामध्ये माझी चिऊ खूप समजदार आणि शांत आहे आणि मुलींना जर या वयामध्ये अशा काही गोष्टी समजदारीने सांगितले तर खरंच त्या समजून जातात. आणि माझ्या वेदूचं असं खाण्यापिण्याचं काही प्रॉब्लेम नाही, तो सगळ्या वस्तू खाऊन घेतो. पण कधी कधी ते असतं ना की लहान मुलं मोठ्या मुलांचं अनुकरण करतात, तर याचं पण तेच मॅगी हवी म्हणून सुरू होतं. पण मग तिने त्याला समजावून घेतलं आणि तो समजून पण गेला. तर अशा प्रकारे जर आपण मोठे व्यक्ती जर लहान मुलांना समजून घेतलं तर लहान मुलं पण एकमेकांना छान असे मस्त समजून घेतात. तर बघा इथे माझा नाश्ता वगैरे आवरला आणि खरं सांगते तर नाश्ता किंवा जेवण कुठलाही आपण काही इंटेक केल्यानंतर म्हणजे असं धावपळीचं काम नाही करायचं. म्हणून म्हटलं आपल्या बायकांना तर काम केल्याशिवाय पर्यायच नाही. मग असं काम निवडायचं म्हणजे पोट भरून आहे आणि धावपळीचं काम करण्यापेक्षा मग कुठं तरी असं काम निवडायचं ज्यामुळे आपल्या शरीराची हालचाल थोडी कमी होईल. म्हणून इथे मी काल घाई गडबडीमध्ये कपडे काढून ठेवले होते. ॲक्च्युली काल एकदम असं जोराचा पाऊस येऊन ठेपला आणि मला अजिबात सुधारलं नाही कपडे काढण्यासाठी. म्हणून मग मी सगळे कपडे ओले पण होऊन गेले, कारण एवढ्या जोराचा पाऊस सुरू होता. तर अशा प्रकारे मी सगळे कपडे रात्री असे बेडवर आणून ठेवले आणि रात्रभर छान असा फॅन चालू होता, फॅन खाली ठेवले होते वाळत. तर म्हटलं आता बसल्या बसल्या हे काम माझं होऊन जाते, म्हणून कपड्यांच्या घडी करून ठेवते. तर खूप कपडे धुतले होते. ॲक्च्युली कसं आहे ना, आज सॅटर्डे असल्यामुळे मुलं घरी लवकर येतात आणि मग मला सगळी कामे अशी आवरून त्यांच्यासाठी प्रिपेअर राहावं लागते. म्हणून मी कालच सगळे कपडे असे वॉश करून घेतले होते. तर बरेच कपडे वॉश करून आता मी छान अशा घड्या घालून त्यांना त्यांच्या जागेवर सेट करून ठेवणार आहे. तर बघा, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ॲक्च्युली कसं आहे ना, नर्सरीमधून जे आपण झाडं आणतो, ॲक्च्युली फ्लावर्सची झाडं, म्हणजे मी कशी आधी तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये शेअर केलंच होतं की फ्लावर्सच्या झाडांचा माझ्यासोबत खूप वाईट अनुभव आहे. ॲक्च्युली दोन तीन वर्ष मी असे फ्लावर्सची झाडं आणत होती, पण ती माझ्याकडे जगतच नव्हती. आणि आता यावेळी मी पहिल्यांदा माझे हे फ्लावर्सचं जाग झाड जगलं आणि छान अशा मस्त छोटे छोटे को कळ्या पण उगवल्या आहेत आणि फुलं पण उगवतील लवकरच. तर बघा, आणि हे बघा, एक हे खूप आनंदाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली हे गोकर्णाचं झाड आहे, तर गोकर्णाची रोपं आहे. तर मी अशाच बिया माझ्याकडे जमा झाल्या होत्या आणि मी अशाच इथे कुंडीमध्ये टाकून दिल्या आणि वाटलं पण नाही की ती एवढ्या लवकर ग्रो करतील. जेमतेम आठ दिवसाआधी या बिया घातल्या होत्या मी आणि आज बघा छान असं रोप तयार झालं आहे. म्हणजे किती आनंद ना. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप आनंद होत असतो आणि मग असा आनंद आपल्याला जगायला हवं. म्हणजे आपण कसं आहे ना, प्रत्येक गोष्टी अशा मोठ्या मोठ्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद आपण जगू शकतो. आणि मला कॉमेंट आली होती की हे पडदे कशाचे, कसे म्हणजे कुठून घेतले, काय घेतले. तर हे पडदे ॲक्च्युली जे हिरवी मॅट असते ना, म्हणजे आपण गार्डनला कवर करण्यासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये आपण खूप अशी ऊन असली तेव्हा आपण लावतो, तर ही ती मॅट आहे. तर त्याचे मी कर्टन्स असे तयार करून घेतले आहे, जेणेकरून बाल्कनी कशी आहे ना, बेडरूमला अगदी लागून आहे आणि मग खूप ऊन येत असते. आणि झाडं पण माझी याच बाल्कनीमध्ये ठेवले आहेत, म्हणून मी हे ग्रीन कर्टन्स इथे लावून घेतले आहे. म्हणजे जर खूप जास्त मला अशी ऊन वाटली तर मी हे कर्टन्स पटापट लावून घेते, म्हणजे जेणेकरून माझ्या झाडांना भर खूप अशी ऊन नाही लागली पाहिजे. म्हणजे जेवढी आवश्यकता आहे तेवढीच मी ऊन म्हणजे घालू देते. म्हणजे दोन तीन तास मी कर्टन्स उघडून ठेवते सकाळला, मग दुपारला खूप जास्त ऊन वाढले त्या दिवशी मी पूर्ण कर्टन्स असे पॅक करून घेते. तर बघा, आणि या झाडाचं काय माहिती नाही याला काय कमी जास्त झालं, तर तुम्हाला माहिती असेल की ह्या झाडांना फुलं कशा प्रकारे ग्रो होतात.
तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली तो झाड माझं वाढत चाललेला आहे. आणि हे बघा, हे शोचे झाड आहेत. तर म्हटलं आज थोडा तुम्हाला माझं गार्डन पण दाखवून देते. आणि हे हे सगळे मी नर्सरीमधून आणलेलेच आहेत आणि खूप छान ग्रो होत आहेत आणि खूप छान मस्त अशी हिरवी हिरवी झालेली आहे. आणि याला आम्ही चायनीज मनी प्लांट म्हणून असं म्हणतो. याचं ॲक्च्युअल नाव काय आहे ते मला नाही माहिती. आणि हा खूप सुंदर माझ्याकडे झालेला आहे. आणि हा स्पायडर प्लांट हा तर तुम्हाला माहितीच आहे, मी व्हिडिओमध्ये याला लावताना तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता. आणि हा रबर प्लांट प्लांट आहे आणि याच्या कटिंग्स केल्या होत्या. आणि बघा इथे खूप कचरा पण झाला आहे आणि ही कुंडी मला साफ करायची आहे, पण सध्या त्याला फुलं आली आहे म्हणून मी तिला तसंच ठेवलं. तर अशा प्रकारे हा छोटासा गार्डन मी तयार करून घेतला आहे. आणि जो मी कढीपत्ता यूज करते तो ॲक्च्युली या कुंडीमधला आहे आणि सगळं मी कढीपत्ता तोडून तोडून त्याला असं करून ठेवलेलं आहे. आणि याला कढीपत्त्याला पण मी छान असा मस्त ग्रो करणार आहे. तर बघा इथे जे मी फ्रंट साईड विंडोमध्ये हे जे प्लांटर ठेवणार होते ॲक्च्युली ते इथेच ठेवलं आहे सध्या तरी. सध्या तरी मला असं वाटलं की इथेच ठेवावं बा, म्हणून मी इथे छान असं मस्त अटकवून ठेवलं आहे. आणि छोटी मोठी अशी बाल्कनी थोडी डेकोरेट केली आहे. आणि हे तुळस आहे, तर हे याच्यामध्ये गोकर्णाच्या बिया टाकल्या आहेत. तर बघूया त्याला आता छान असे कोंब येतात की नाही. आणि अर्धे बिया इथे टाकल्या होत्या आणि हे खूप छान असं ग्रो झाला आहे. आणि अशा काही गोष्टी जर घडल्या तर खूप मस्त वाटते. तर चला आता खूप ऊन पण निघाली आहे म्हणून थोडं वॉटरिंग पण करून घेते. आणि बघा आता किचनचं पण भरपूर काम माझं बाकी आहे, कारण ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि त्यानंतर मी असंच सगळा पसारा ठेवून दिला होता. तर आता डबल एक्सनी मी मस्त असं स्पीडली काम करणार आहे, कारण ॲक्च्युली जर आता हे हळूहळू जर मी इथे तुम्हाला शेअर करत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून मी खूप जास्त स्पीड इथे लावलेली आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण किचन असं मस्त आवरून घेतलेलं आहे. आणि जे काही भांडे वगैरे मला बाईला द्यायचे होते ते सगळे काढून घेतले, जे मला वॉश करायचे होते ते मी इथे वॉश करून घेते, म्हणजे पसारा तेवढाच कमी होणार. आणि आज तर जे आम्ही ढोकळा खाल्लं होतं, खरंच सांगते त्याची टेस्ट एवढी सुंदर झाली होती की दिवसभर प्लॅन केला की तेच खायचं. आणि आता मस्त असं पोट पण भरून गेलं आहे ना. अशा प्रकारे माझे सगळे कामे पण आवरून गेलेली आहे. आणि खरं सांगते, अशा जर कामामध्ये आपण स्वतःला बिझी ठेवलं तर कुठलाच असा आपला माइंड डिस्टर्ब होत नसतो आणि आपण स्वतः पण हेल्दी असतो आणि खुश पण असतो. म्हणून स्वतःला कुठेतरी बिझी करणं खूप गरजेचं आहे. आणि दर दोन दिवसानंतर मी हे जे मनी प्लांट्स मी काचेच्या बॉटल्समध्ये वगैरे जे लावून घेतले आहे ते मी असं धुवून घेते आणि मग छान असं मस्त सजवून ठेवते. तर बघा अशा प्रकारे पूर्ण किचन माझं आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friends, have a nice day.